नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहतात जनतेचा आवाज. जागतिक आदिवासी दिनानिमित्त श्री गाडगे महाराज प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा ओतूर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ सुमन घाडगे यांनी केले. यामध्ये जागतिक आदिवासी दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम यात सहभाग घेऊन आपले कलागुण दाखवले. याबद्दल विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व आपण जागतिक आदिवासी दिन का साजरा करत आहोत याचे उद्दिष्ट स्पष्ट केले. आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांनी आदिवासी जीवनशैलीचे विविध पैलू उघड केले. ही संस्कृतीची मौलिकता समजून घेण्याची गरज त्यांनी मांडली. आपल्या मनोगतातून श्री राजू ठोकळे यांनी जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यापाठीमागील संयुक्त राष्ट्रसंघाचे उद्दिष्ट स्पष्ट केले. तसेच हा दिवस साजरा करताना आपण कोणते सामाजिक भान राखले पाहिजे याबाबत मत व्यक्त केले. आजचा दिवस आपल्या आदिवासी अस्मितेचा, निसर्गाशी असलेल्या नात्याचा आणि जगाला दिलेल्या ज्ञानसंपदेचा उत्सव आहे. आपले आदिवासी परंपरागत ज्ञान हे फक्त जंगल, नद्या आणि पर्वत समजून घेण्यापुरते नाही, तर ते जीवन समजून घेण्याची प्राचीन शास्त्रशुद्ध पद्धत आहे. आज जगात आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI वेगाने विकसित होत आहे, पण हे विसरू नका की AIचे अल्गोरिदम अजूनही आपल्या पूर्वजांच्या निसर्गनिष्ठ सहजीवनावर आधारित बुद्धिमत्तेचा गाभाऱ्यापर्यंत पोहोचू शकलेले नाहीत. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वितरित करण्यात आला. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री नितीन पाटील, सौ सुमन घाडगे, श्री झाबूलाल थोरात व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीयुत निकरड यांनी केले, तर आभार श्री अरुण खुळे यांनी मानले.